सोरेगाव येथे ग्रामस्थांच्या एकजुटीनं आणि श्रद्धेने उभे राहिलेले प्राचीनकालीन महादेव मंदिर आणि त्यावरील नव्याने उभारलेले शिखर भव्य कळसारोहणाने दुमदुमून गेले. गुरुवार दिनांक बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता सुरू झालेल्या या आध्यात्मिक सोहळ्याला भाविकांची मोठी गर्दी उसळली होती. सोहळ्याचे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेले श्री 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 एक हजार आठ जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाराध्या शिवाचार्य महास्वामीजी श्री काशीपीठ यांच्या हस्ते व श्री शब्र डॉक्टर पंचाक्षरी शिवाचार्य स्वामीजी नागणसूर, श्रीब्र डॉक्टर पंचाक्षरी शिवाचार्य स्वामीजी माळकौठा, श्री वेदमूर्ती कल्याण शास्त्री गणेचारी वेदमूर्ती वीरभद्रया स्वामी सौरेगाव यांच्या हस्ते कळसारोहण, महाशांती आणि अभिषेक विधी संपन्न झाले. मंत्रोच्चार, शंखनाद आणि ढोलताशांच्या गजरानं संपूर्ण मंदिर परिसर दुमदुमून गेला. कार्यक्रमाला पुढे श्री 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 एक हजार आठ जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाराध्य शिवाचार्य महास्वामीजी श्री काशीपीठ यांनीही उपस्थित राहून भाविकांना आशीर्वचन दिले. त्यांच्या उपस्थितीमुळं सोहळ्याला विशेष आध्यात्मिक तेज लाभलं. नवनिर्मित शिखरावर सुवर्ण कलशाची स्थापना होताच भाविकांनी टाळ्यांच्या गजरात उत्स्फूर्त असं स्वागत केले. अनेक भक्तांनी या क्षणाचे दर्शन घेण्यासाठी मंदिर परिसरात सकाळपासूनच गर्दी केली होती. कार्यक्रमानंतर सर्व भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. दुपारी एक ते पाच वाजेपर्यंत झालेल्या महाप्रसादात गावकरी, मान्यवर आणि उपस्थित भक्तांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. या संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन निशानदार व वाकसे परिवार तसंच सोरेगाव ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आलं. कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन आणि व्यवस्थापन पाहून ग्रामस्थांकडून आयोजकांचे सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे. नवनिर्मित शिखर, सुवर्ण कलश आणि पवित्र विधीमुळं सोरेगावचे महादेव मंदिर पुन्हा एकदा भक्तिमयतेने उजळून निघालं असून यातून गावच्या धार्मिक व सांस्कृतिक वारशाला बळकटी मिळाल्याची भावना भाविकांनी व्यक्त केली. यावेळी आयोजक अक्षय वाकसे, माजी आमदार दिलीप माने, शिवरत्न शेटे, नम्रता कोठे, डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे, गुरुशांत धुत्तरगावकर, सुयश खानापुरे, संतोष वाकसे, श्रीकांत निशानदार, राजशेखर पाटील, शिवानंद कोरे, सिद्धाराम भीमदे, विजू स्वामी, अनिल खडकडे, संदीप म्हेत्रे, चंदू खडकडे, वामन कांबळे, नागनाथ भरले, धनू कांबळे, बबलू कांबळे, राहुल कुटेकर, अमर डुरके व सोरेगावातील सर्व ज्येष्ठ मंडळी, माता भगिनी, युवक वर्ग उपस्थित होते.
मान देऊन या ठिकाणी उपस्थित श्री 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 एक हजार आठ जगद्गुरु डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांचं प्रथमतः मी शतशः नमन होतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित श्री श्री डॉक्टर पंचाक्षरी शिवाचार्य स्वामीजी माळकवठा यांच्या यांनाही मी नतमस्तक होतो व गावात वेदमूर्ती कल्याणशास्त्री गणेचार्य यांना मान देऊन या ठिकाणी उपस्थित श्री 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 एक हजार आठ जगद्गुरु डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांचं प्रथमतः मी शतशः नमन होतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित श्री श्री डॉक्टर पंचाक्षरी शिवाचार्य स्वामीजी माळकवठा यांच्या यांनाही मी नतमस्तक होतो व गावात वेदमूर्ती कल्याणशास्त्री गणेचार्य यांनी नागनसूर यांनाही मी नतमस्तक होतो व वेदमूर्ती शिवभद्रय्या स्वामी सोरेगाव यांनाही मी नतमस्तक होतो. आताच या ठिकाणी आपल्या गावचे पाटील आदरणीय राजकुमार पाटील साहेब यांनी आपल्या गावचा आणि मंदिराचा जुना इतिहास या ठिकाणी सांगितला. स्वामीजी, मी सर्वांना या ठिकाणी मी भाग्य मानतो, आमच्या परिवाराला, आमच्या ग्रुपला व आमच्या सर्वांना हे मंदिर उभा करण्याचं भाग्य आम्हाला लाभलं. हे काही माझ्या एकट्याचं काम नाही आहे किंवा निशाणदार वाकसे परिवाराचं काम नाही आहे, गावच्या सर्व लोकांचं यामध्ये मला मिळालेलं योगदान आहे. त्यामुळं हे सगळं साध्य झालेलं आहे. गावातील सर्व माता भगिनी, ज्येष्ठ श्रेष्ठ युवक मित्रांचं मला कायम आशीर्वाद लाभल्यामुळं या सगळ्या गावाच्या कल्याणकारी योजनेच्या गोष्टी माझ्याकडनं घडत आहेत. यापुढेही गावातील सर्व लोकांचं माझ्यावर आशीर्वाद राहावं. मी नागनसूर यांनाही मी नतमस्तक होतो व वेदमूर्ती शिवभद्रय्या स्वामी सोरेगाव यांनाही मी नतमस्तक होतो. आताच या ठिकाणी आपल्या गावचे पाटील आदरणीय राजकुमार पाटील साहेब यांनी आपल्या गावचा आणि मंदिराचा जुना इतिहास या ठिकाणी सांगितला. स्वामीजी, मी सर्वांना या ठिकाणी मी भाग्य मानतो, आमच्या परिवाराला, आमच्या ग्रुपला व आमच्या सर्वांना हे मंदिर उभा करण्याचं भाग्य आम्हाला लाभलं. हे काही माझ्या एकट्याचं काम नाही आहे किंवा निशाणदार वाकसे परिवाराचं काम नाही आहे, गावच्या सर्व लोकांचं यामध्ये मला मिळालेलं योगदान आहे. त्यामुळं हे सगळं साध्य झालेलं आहे. गावातील सर्व माता भगिनी, ज्येष्ठ श्रेष्ठ युवक मित्रांचं मला कायम आशीर्वाद लाभल्यामुळं या सगळ्या गावाच्या कल्याणकारी योजनेच्या गोष्टी माझ्याकडनं घडत आहेत. यापुढेही गावातील सर्व लोकांचं माझ्यावर आशीर्वाद राहावं. मी
कारण अध्यात्माच्या कार्यक्रमाला गर्दी खरं तर जगद्गुरां जगद्गुरूंचा इथे आशीर्वाद आशीर्वचन होणार आहे, ही गर्दी त्यांच्यासाठी आहे. पण मी दोन मिनिट यासाठी उभा आहे की एवढ्या सगळ्या धामधुमीमध्ये, धकाधकीच्या आयुष्यामध्ये आपण ज्या ठिकाणी प्लॉटिंग करत आहोत त्या उत्खननामध्ये शंभू महादेव मिळाल्यानंतर त्याचा जीर्णोद्धार करण्याची मनामध्ये इच्छा निर्माण होणं या वाकसे कुटुंबाला मी मनाचा मुजरा करतो. मला भेद दिसत नाही, दोघांमध्ये द्वैत दिसत नाही, दोन्ही दैवत अद्वैत आहे.
शंभू महादेव जर डोळ्यासमोर घेतले तर आदिदेव असं म्हटलं जातं, म्हणजे स्वयंभू आहे. जन्म देणारे पालक नाहीयेत त्यांना कोणी, स्वयंभू. त्रिशूळ हातामध्ये, कपाळावरती भस्म आहे, त्रिशूळ ब्रह्मा विष्णू आणि महेश, उत्पत्ती स्थिती आणि लय. शंभू महादेवाच्या गळ्यामध्ये सर्प आहे, वासुकी आहे. म्हणजे जेव्हा अहंकार तुमचा असतो, अहंकारावरती नियंत्रण कसं मिळवावं, शंभू महादेवाच्या गळ्यातील सर्पावरून आपण शिकावा.
ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ತನಕ ಇಲ್ಲಿವರೆಗೆ ನಾವು ವಿಚಾರ ಮಾಡಿದಾಗ ಒಂದು ಐವತ್ತು ಲಕ್ಷ ಜನ ಏನಪ್ಪಾ ಅಂತಂದ್ರೆ ಅಪ್ಪ ಅವರಿಂದ ದೀಕ್ಷಾ ತಗೊಂಡಿದ್ದವ್ರು ಆಗಿದ್ದಾರೆ. ಇವತ್ತೇನಪ್ಪಾ ಅಂತಂದ್ರೆ ದೀಕ್ಷಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಅಂತಕ್ಕಂಥದ್ದು ಸೊಲ್ಲಾಪುರ ಜಿಲ್ಲಾದೊಳಗೆ ಕಡಿಮೆ ಆಗಿದೆ. ಆದ್ರೆ ಈ ದೀಕ್ಷಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಏನಪ್ಪಾ ಅಂತಂದ್ರೆ ಮೇಲಿಂದ ಮೇಲೆ ಮೇಲ್ಮೇಲೆ ವೇದಮೂರ್ತಿ ಶಾಸ್ತ್ರ ಆಗಿರ್ತಕ್ಕಂಥವ್ರು ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಹಮ್ಮಿಕೊಳ್ಬೇಕು. ಅದೇ ಪ್ರಕಾರ ಇವತ್ತೇನಪ್ಪಾ ಸುರೇಗಾಂವ್ ಗ್ರಾಮಕ್ಕೆ ಏನಪ್ಪಾ ಅಂತಂದ್ರೆ ನೀವೆಲ್ಲರೂ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಮಾಡಿ ನನಗೆ ಅತ್ಯಂತ ಆನಂದವಾಗ್ತಾ ಇದೆ. ಅಂತ ಜಗತ್ತೊಳಗೆ ಇವತ್ತೇನಪ್ಪ ಕಾಶಿಯಿಂದ ಇವತ್ತೇನಪ್ಪಾ ಸುರೇಗಾಂವ್ ಬರ್ಬೇಕನ್ನಪ್ಪ ಅಂತಂದ್ರೆ ನೀವು ಎಷ್ಟು ಖರ್ಚು ಮಾಡಿದ್ರು ಸಿಗುದಿಲ್ಲ. ಆದ್ರೆ ಇವತ್ತು ನಮ್ದು ನಿಮ್ದು ಪುಣ್ಯದ ಏನಪ್ಪಾ ಅಂತಂದ್ರೆ ಸೊಲ್ಲಾಪುರದಲ್ಲಿ ಕಾಶಿ ಜಗತ್ತುಗಳು ವಾಸ ಇರ್ತೈತಪ್ಪ ಅಂತಂದಾಗ, ಮುಕ್ಕಾಮ ಇರ್ತೈತಪ್ಪ ಅಂತಂದ್ರೆ ನಮಗೂ ಪೂರ್ವ ಜನ್ಮದ ಪುಣ್ಯ ಅಂತ ನಾವು ತಿಳ್ಕೊಬೇಕಾಗಿದೆ.
गुरु डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य भगवान यांचे देवचरणी अनंत प्रणिपात करून घेऊन गावकरी मंडळी व तसेच निशानदार वाक्षे परिवार हे तिन्ही मिळून हा मंदिराचा निर्माण जे जीर्णोद्धार केलेला आहे, हा मंदिराच्या कळसारोहण निमित्त ज्या कार्यक्रमाच्या या व्यासपीठाच्या समोर उपस्थित असलेले सर्व माता भगिनी आणि सर्व सद्भक्त मंडळी आणि उपस्थित सर्व पत्रकार मंडळी आणि लाडके, जे सोरेगाव इतिहासामध्ये आम्हाला माहित असलेल्याप्रमाणे न भूतो न भविष्यत कार्यक्रम हा कार्यक्रम आपण करून दिलेला आहे. म्हणजे आपण जवळजवळ पंचवीस वर्ष झालं आपण हा सोलापूरच्या ह्या परिसरामध्ये आपण आलेले आहे. मूलतः कर्नाटकी आपण तिथं जन्म घेतला आणि दोन हजार पासून दोन हजार एक पासून बृहन्मठ वटगी ह्या मठामध्ये विद्यार्थी रूपेण आपण इथं आले होते. आणि नंतर दोन हजार नऊ मध्ये हा बृहन्मठ वटगी मठाचं उत्तरादायित्व आपण स्वीकारलं. तेव्हापासून म्हणजे शिवाचार्य पूर्वाश्रम शिवाचार्यापासून आतापर्यंत सोरेगावात आत नाही आलं होतं. म्हणजे इतका मोठं गाव आहे की आम्हाला माहीतच नव्हतं, इतका भक्तिवान लोक आहे आम्हाला माहित नव्हतं. म्हणजे इतका भक्तिवान लोक आपण थोडा सगळ्या कार्यक्रम एक ब्राह्मणाचा कार्यक्रम होते ते संपून आपण येणार आहे, जवळजवळ अकरा वाजता नीट आपण येणार आहे म्हणले होते. तथा त्यानुसार आपण सव्वा अकराला काहीतरी इथं आलं. आल्यानंतर तुमचं पण आणखी नियोजन चालू होते, ठीक आहे ठीक आहे उद्या म्हणून आपण वीरभद्र स्वामी त्यांच्या घरी गेले आणि नंतर भक्तिमय वातावरणामध्ये आपण लीन झालेले. त्याच्यामुळे आपण म्हणलो तुम्ही काय करता करा, आपण गप बसणार म्हणलं. <laughs> इतका म्हणजे एक कार्य या आपला आडवा पलकी खूप सारे आडवा पलकी झालेले आतापर्यंत जवळजवळ तीन चार वर्ष झालं आपण जगद्गुरु झालं. जगद्गुरु म्हणजे कित्येक दोन तीन राज्यामध्ये अड्डपलक्की झालं असेल आणि आपण त्या अड्डपलक्की म्हणजे आता सोरेगावचे काय विशेष आहे म्हणजे एक अड्डपलक्की झालं होतं इंडी गावमध्ये, त्या इंडी गावामध्ये अड्डपलक्की आपण बसलो होतो, एवढा पूल आपल्यावर त्यांनी बरसात केले होते. त्याच्यानंतर दुसरा गाव कुठला असेल तर सोरेगाव नगरामध्ये एवढा पूल आपल्याला बसलेला आहे. म्हणजे एवढा पूल आपण पूल नको नको म्हणत असतो, टाकलं होतं आपल्याला माहिती अनुभव आहे. म्हणजे एक लहान कीड असतं बघा त्याच्यात, ते तुम्ही म्हणजे भक्तीने तुम्ही काय टाकलेलं असं किडा नाही टाकलेलं असं आम्हाला माहित आहे, तरी अनुभव आम्हाला एवढा आहे ते उन्नत स्थान आपण दिलेलं आहे, देवाच्या पेक्षा जास्त स्थान आपण गुरुमहाराजांना दिलेलं आहे आपल्या धर्मामध्ये. हा गुरुमहाराजांच्या स्वागतासाठी आपण सर्व छात्रांना सुद्धा आपण घेतलं म्हणजे इतका आनंद आम्हाला होऊन आम्ही काही म्हणले नाही, तुम्ही जसं म्हणतील तसं तसं म्हणतील तसं म्हणत आपण आपण असतच नको, कोणालाही रागाला आला नाही. म्हणजे पालखीमध्ये कधी कधी रागाला येत असतो मी काही ऐकत नाही म्हणून, पण इथं कसं आहे काही बाहेरच्या क्षेत्रामध्ये असेल तर चालतं रागात आला तर, इथं आपलंच क्षेत्र आहे म्हणजे कुठे रागाला येऊ शकत नाही. असं तुमच्या या भक्ती बघून आपण महाराज जगद्गुरु महाराज इतका आनंद होऊन आपल्या सर्वांना या मनपूर्वक शुभमंगळ आशीर्वाद आपण प्रदान करत आहे. या आपल्या देवादिदेव महादेवांच्या जे विषय काय सांगावा, आपल्या शिवरत्न सेठेजी ब्रह्मठ वटकीमध्ये सुद्धा त्यांनी त्यांच्या उपन्यास वगैरे आपण ठेवलेले होते. म्हणजे इतक्या शिवाजी महाराजांच्या कथा ऐकावा म्हणत तर शिवरत्न सेठेंच्या तोंडातून ऐकावा असं एवढं छान त्यांनी शिवराज महाराजांच्या कथा आपल्याला सांगत आहे. हा सृष्टीचा निर्माण झालेला आहे, तोच आपला कालिदास म्हणत आहे त्यांच्या मंगळ श्लोकामध्ये, वागत्ता विव संपृक्तो वागत्ता प्रतिपतये जगद पितरो वंदे पार्वती परमेश्वरो. हा जगताच्या माता पिता कोणी असेल तर तो पार्वती परमेश्वर आहे. म्हणजे तिथून आपला हा संतती निर्माण झालेला आहे, हा सृष्टी निर्माण झालेला आहे. हा सृष्टीचा कर्ता, सृष्टीकर्ता कोण आहे म्हणलं तर तो देवादिदेव महादेव आहे. तो महादेवांच्या आज तर आपण सोरेगावमध्ये सूरजांच्या गाव, आता शिककेरी महाराजांनी सांगितल्याप्रमाणे हे सोरेगाव कसं ते वचन प्रमाण या दोष काय म्हणतात त्याला, प्रभ दोष अपभ्रंशाने झालं असेल. सोरेगाव याच्यामध्ये सूर्याचं नाव आहे, म्हणजे हा एक विशेष गाव आहे. शिवाजी महाराजांच्या हा याच्यामध्ये स्थानामध्ये म्हणजे आपल्या शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या स्थानामध्ये आपण आहोत. त्या शिवयोगी महाराजांचे त्यांनी अष्टविनायकांचे स्थापन त्यांनी त्यांच्या काळात केलं. पासून हा सृष्टीचा निर्माण झालेला आहे. तोच आपला कालिदास म्हणत आहे त्यांच्या मंगळ श्लोकामध्ये, वागत्ता विव संपृक्तो वागत्ता प्रतिपतये जगद पितरो वंदे पार्वती परमेश्वरो. हा जगताच्या माता पिता कोणी असेल तर तो पार्वती परमेश्वर आहे. म्हणजे तिथून आपला हा संतती निर्माण झालेला आहे, हा सृष्टी निर्माण झालेला आहे. हा सृष्टीचा कर्ता, सृष्टीकर्ता कोण आहे म्हणलं तर तो देवादिदेव महादेव आहे. तो महादेवांच्या आज तर आपण सोरेगावमध्ये सूरजांच्या गाव, आता शिककेरी महाराजांनी सांगितल्याप्रमाणे हे सोरेगाव कसं ते वचन प्रमाण या दोष काय म्हणतात त्याला, प्रभ दोष अपभ्रंशाने झालं असेल. सोरेगाव याच्यामध्ये सूर्याचं नाव आहे, म्हणजे हा एक विशेष गाव आहे. शिवाजी महाराजांच्या हा याच्यामध्ये स्थानामध्ये म्हणजे आपल्या शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या स्थानामध्ये आपण आहोत. त्या शिवयोगी महाराजांचे त्यांनी अष्टविनायकांचे स्थापन त्यांनी त्यांच्या काळात केलं. आणि गुरुभक्त सुद्धा आहे आणि गुरुभक्त सुद्धा आहे. हा भू कैलास सोनलिगीला भू कैलास कसा केला म्हणलं तर त्यांनी त्याच्या गुरु मल्लिकार्जुनाच्या आदेशानुसार त्यांनी म्हणलं तुम्ही सोलापूरमध्ये सोनलिगीपुरामध्ये तुम्ही यायला पाहिजे, मला दर्शन द्यायला पाहिजे म्हणून त्यांनी वचन देऊन त्यांनी वचन घेऊन सिद्धरामेश्वर इथं आलं. वचन दिल्याप्रमाणे स्वतः मल्लिकार्जुनाने या मंदार मंदाकिनी पुष्पामध्ये म्हणजे मंदार या झाडामध्ये त्यांनी स्वतः मल्लिकार्जुनाचं दर्शन घेतलं. तो म्हणजे आपला आता किल्ला आपण म्हणतो, त्या क्षेत्रामध्ये मल्लिकार्जुनचं दर्शन त्यांना सिद्धरामेश्वरला झालं. झाल्यानंतर सिद्धरामेश्वराच्या आशीर्वादाने हा सोनेरीला भूकैलास तुम्ही करायचा आहे म्हणून त्यांनी जेव्हा मल्लिकार्जुनच्या आदेशानुसार शिवयोगी सिद्धरामेश्वरांनी अडसष्ट लिंगाचं स्थापन केलं. म्हणजे हा सोलापूरच्या जनता, या इथल्या जनता कुठल्याही दोषाला कुठेही जायचं गरजच नाही. म्हणजे आपण जे काय आपला जन्मचा दोष असतो त्या दोषातून मुक्त होण्यासाठी इकडे तिकडे आपण जावं लागतं. तिथं तिथं पूजा करण्यासाठी, या नारायण नागबलींचं पूजा करण्यासाठी म्हणा, या विवाहासाठी पूजा करण्याची म्हणा, कुठे कुठे दुसरं दुसरं क्षेत्र आपण जाऊन पूजा करून येतो. पण आता आपल्या सिद्धरामेश्वरने काय केलं, तुम्ही कुठेही जाऊ नका. तुम्हाला ज्याला लग्न करायचं आहे, लग्नाचा उशीर होत आहे म्हणलं तर तुम्ही आदिलिंगाच्या आदिलिंगाला तुम्ही तुपाचा अभिषेक करून जरी आदिलिंगाला अर्चन तुम्ही केलं, पूजा पाठन तुम्ही केलं तर तुमच्या पूर्ण आयुष्यामध्ये काही दोष असेल तर, विवाहाचे दोष असेल तर, म्हणजे कन्यादानाच्या कन्याच्या बाशिंग बल आपण म्हणतो, तिथं दोष असेल तर तिथं दोषातून तुम्ही मुक्त होऊ शकतो. म्हणून त्यांनी स्वतः सिद्धरामेश्वरांनी जेव्हा सामुदायिक विवाह सोहळा जेव्हा आरंभ केलं तेव्हा आदिलिंगाला म्हणजे त्यांनी तुपाभिषेक करून, तुपाचा अभिषेक करून तेव्हा या आपला सामूहिक जे विवाह सोहळा त्यांनी आरंभ केला. म्हणजे त्यांचं सिद्धरामेश्वरांनी या नंदी महाकाळ या म्हणून सांगितलं. पण आताच आम्हाला आज कळलं की सोरेगावमध्येच त्यांच्या म्हणजे अष्टविनायक पैकी एक विनायक होते, त्यामध्ये सोलापूरच्या सीमी, सोलापूर आणि सोरेगाव दोन्ही सीमीमध्ये तो म्हणजे अष्टविनायक पैकी एक विनायक होतो. म्हणजे हा विनायक तुमच्या सीमेमध्ये शिवजी सिद्धरामेश्वरांनी स्थापन केलं म्हणलं तर हे भूल कैलासामध्येच एक क्षेत्र तुमच्या या सोरेगाव आहे, सूरजांच्या गाव. हा सूर्यांचा आशीर्वाद हा गावाला आहे, हा शिवयोगी सिद्धरामेश्वरांचा आशीर्वाद हा गावाला आहे. म्हणजे शिवयोगी सिद्धरामेश्वरांनी इतका जेव्हा म्हणजे हा भूकैलास करण्यासाठी जेवढा जेवढा लिंग म्हणजे अडसष्ट लिंग स्थापन केलं आणि ते त्याच्यानंतर नंतर सुद्धा पाप विनाश लिंग म्हणजे पाप विमोचन लिंग असं म्हणतो आपण. आता दुसरा अपभ्रंश तिथं झालेला आहे, त्या लिंगाला हे म्हणतात पाप विमोचन लिंग, मंदिर मंदिर पाप पापेश्वर लिंग, पापेश्वर लिंग नाही, पाप विमोचक लिंग. म्हणजे पापातून आपण मुक्त होण्यासाठी, आपण कळत न कळत जरी पाप केलं, दोष केलं, त्याच्यातून मुक्त होण्यासाठी त्या लिंगाचं दर्शन करावा म्हणून, त्या लिंगाचं पूजन पाठन करावा म्हणून शिवयोगी सिद्धरामेश्वराने तो लिंगाचं स्थापन तिथे केलेलं आहे. अमृत.